आळंदी ते पंढरपूर या पालखी महामार्गावरती फलटण तालुक्यातील राजुरी गावच्या हद्दीमध्ये महामार्गावरती टोल नाका आहे आणि या टोल नाक्यावरती भाविक भक्तांच्या गाड्यांचा, वारकऱ्यांच्या गाड्यांचा टोल वसूल केला जात आहे. शिवाय स्थानिक फलटण तालुका आणि माळशिरस तालुक्यातील जे गाडीवाले आहेत, चारचाकीवाले, त्यांचाही टोल वसूल केला जात आहे. आणि या विरोधामध्ये स्थानिकांचा टोल घेतला नाही पाहिजे, स्थानिक तालुक्यांचा पदाधिकाऱ्यांचा आणि तालुक्यातील नागरिकांचा टोल घेतला नाही पाहिजे. आणि भाविक भक्त वारकरी जे माऊलींच्या पालखीच्या सोबत या रस्त्याने येत आहेत त्यांच्या गाड्यांचाही कसल्याही प्रकारचा टोल वसूल करू नये यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत, असा इशारा आम्ही जिल्हाधिकारी सातारा यांना दिलेला आहे. आणि जर तात्काळ याची अंमलबजावणी झाली नाही तर मात्र प्रशासनाला आणि टोल नाक्याच्या प्रमुखांना आमच्या रोषाला सामोरं जावं लागेल. कारण अजून रस्ता पूर्ण नाही आहे, रस्त्यातील खड्डे पूर्णतः बुजवलेले नाही आहेत, रस्त्याचं काम प्रगतीपथावरती आहे आणि तोपर्यंत लगेचच टोल वसुली सुरू झालेली आहे. हा अन्याय आहे. माझा सरकारला असा प्रश्न आहे की आषाढी वारी सुरू झालेली आहे आणि आषाढी वारीच्या निमित्ताने लाखो भाविक भक्त या रस्त्याने ये जा करत असतात, त्यांच्या गाड्या ये जा करत असतात, वारकरी या रस्त्याने जातात, त्यांच्या गाड्यांच्या दिंड्यांच्या गाड्या जातात आणि त्यांच्याकडून टोल वसूल करण्यासाठीच तुम्ही टोल सुरू करण्याचा जो निर्णय आहे तो चालू केलाय काय, असा प्रश्न माझा सरकारला आहे. म्हणून आषाढी वारीच्या या निमित्ताने सगळ्या दिंड्यांना, सगळ्या वारकऱ्यांना, त्यांच्या सगळ्या गाड्यांना आणि स्थानिक फलटण आणि माळशिरस तालुक्यातील गाड्यांना टोलमध्ये सवलत मिळालीच पाहिजे. मोफत त्या ठिकाणी लोक गाड्यांना, वाहनांना सोडलं पाहिजे, अन्यथा टोलवरती आणि यांच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत.